राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्याने नवस फेडण्यासाठी औंढा नागनाथ येथील त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस औंढा नागनाथ येथून तिरुपती बालाजीकडे रवाना. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड व्हावी यासाठी औंढा नागनाथ येथील भाजपाचे त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस यांनी तिरुपती बालाजी येथे असलेल्या तिरुपती ते तिरुमल्ला अशा दोन हजार आठशे पायऱ्या दररोज अकरा दिवस अशा एकूण तीस हजार आठशे पायऱ्या चालून अकराव्या दिवशी तिरुपतीची पूजा करेल असा नवस केला होता. त्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान झाल्याने त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस हे आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रविवार रोजी सायंकाळी साडेचार वाजेदरम्यान औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथाची पूजा अभिषेक करून दर्शन घेत नवस फेडण्यासाठी तिरुपती बालाजीकडे रवाना झाले आहेत. यावेळी श्री नागनाथ मंदिर संस्थानचे माजी सचिव गजाननराव वाखरकर, नागेश गोंगडे यांच्यासह इतरांनी त्यांना निरोप दिला आहे.